मैत्रिणींनो, दिवाळीमध्ये मी टाकलेल्या छान छान अशा रांगोळ्या बघा. जास्त काही टाकल्या नव्हत्या, चार पाच दिवसामध्ये जेवढ्या काही रांगोळ्या टाकल्या होत्या तेवढे थोडे थोडे क्लिप्स आहेत माझ्याकडे आणि बाकी तर डिलीट पण करून टाकले, कारण आपला स्टोरेजचा प्रॉब्लेम असतो ना. अच्छी बनी. ए ए ए मी तर व्हायचं नाही, मस्त बनली. ही रांगोळी दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बनवली होती आणि खूप छान दिसते खरं सांगू तर. आणि रांगोळ्या आधी खूप येत होत्या, पण आता आपल्याला कसं विसरायला होतं आणि विसरतात पण पटकन. टिमक्या टिंब्याच्या ज्या रांगोळ्या असतात त्या तर सगळ्या पार डोक्यातून गायब झालेल्या आहेत, सगळ्या विसरून गेलेल्या आहेत. नेहमी आपण मोठ्या रांगोळ्या काही टाकत नाही, दररोजच्या आपल्या डेलीच्या छोट्या छोट्या रांगोळ्या असतात. पण सण असेल, दिवाळी असेल, अशा वेळेस आपण मनसोक्त जशा आपल्याला पाहिजे तशा रांगोळ्या टाकतो. टिमक्याच्या म्हणा किंवा डिझाईनच्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या टाकतो. आता रांगोळी टाकणेसुद्धा ही एक कलाच आहे, प्रत्येकाला येते असं नाही आणि मला पण येतात असं नाही, थोडेफार येतात, नाही येत जास्त पण येतात, करते मी, टाकते रांगोळ्या वगैरे. तर इथेच दिवाळी संपल्याच्या नंतर सात ते चारची रांगोळी टाकते आहे. साधी सोपी एकदम छोटीशी रांगोळी आहे, तर म्हटलं शेअर करावं. शेणाचा सडा टाकलेलं अंगण असेल तर रांगोळ्या उठून दिसतात आणि खूप छान वाटतं आपल्याला अशा अंगणामध्ये रांगोळ्या टाकायला. गावाकडे आहे, सासरी आहे, माहेरी आहे, अंगण आहे, सडा टाकतात रोज आणि टाकलाच जातो. आता जे दसऱ्यापासून किंवा दसऱ्यापासून म्हणा किंवा दुर्गापासून नव नवरात्रीपासून अंगणामध्ये सडा असतो, ते मग नंतर जून महिन्यापर्यंत जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत कंटिन्यू सडा टाकला जातो. आणि अशा सडा टाकलेल्या अंगणामध्ये खूप छान अशा रांगोळ्या दिसतात, एकदम भारी वाटतं, आपल्याला पण भारी वाटतं, रांगोळी टाकायला पण मन चांगलं वाटतं. माझ्याकडे पांढरी रांगोळी मी मागच्या वर्षीच घेतली होती, तीन पायल्या पांढरी रांगोळी घेतली होती. रोजची तर असतेच छोटीशी आपली रांगोळी, दारात असते, दरवाजाच्या पुढे पण असते छोटीशी रांगोळी, पण पांढरी रांगोळी काही संपली नाही. ह्या वर्षी मी पांढरी रांगोळी नाही घेतली, थोडेफार जे कलर माझ्याकडे नव्हते ते घेतले आणि एवढे पण नाही घेतले, कारण चार पाचच दिवस किंवा पंधरा दिवस आपण रांगोळी टाकतो, नंतर तर छोटे छोटेच टाकतो आणि खास करून नंतर पांढऱ्याच रांगोळीचा जास्त उपयोग केला जातो. मग ते काय दहा पंधरा रुपयाचे घेतले कलरवाल्या रांगोळ्या तरी बस होतात आपल्याला, इनफ होतात. तर इथे बघा आता रंग रांगोळी टाकून झालेली आहे, रंग भरायचं चालू आहे. आता रंग भरणंसुद्धा ही एक कला आहे, चांगलं कॉम्बिनेशन जमलं पाहिजे, रंग चांगले पाहिजे, तेव्हा आपल्या रांगोळ्यासुद्धा उठून दिसतात. दिवाळीच्या एवढ्या दिवसामध्ये बऱ्याच अशा रांगोळ्या टाकून झाल्या, पण सगळे क्लिप डिलीट झाले, जे काही होते ते थोडेसे शेअर करते. आणि दिवाळीला आपण दोन चार दिवस तर सकाळी पण वेगळ्या रांगोळ्या टाकतो, संध्याकाळी पण सडा वगैरे टाकलं की वेगळ्या रांगोळ्या टाकतो. म्हणजे आमच्याकडे टाकलं जाते, मग कितीही मोठी रांगोळी असू दे, संध्याकाळच्या वेळेससुद्धा सडा करून रांगोळ्या टाकल्या जातात आणि आम्ही करतो. तर इथे हे तर सकाळचेच रांगोळ्या आहेत, तसं ठेवायला पाहिजे होते सगळे क्लिप्स, म्हणजे चांगला व्हिडिओ पण झाला असता आणि चांगल्या रांगोळ्या शेअरसुद्धा झाल्या असत्या. तर बघा इथं रंग भरून झालेला आहे, मोकळं मोकळं दिसत होती रांगोळी, म्हणून मग मी काळा रंग भरला आणि फायनल लुक अशा पद्धतीनं आहे. रांगोळी कशी दिसते आपली, तर अशी दिसते, एकदम साधी सोपी सिंपल छोटीशी रांगोळी आहे ही. तर मंडळी कमेंट करा मी टाकलेल्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या, छान आहे.